छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिकमध्ये गाजलेल्या संदेश काजळे हत्याकांडातील मुख्य फरार आरोपी रणजित आहेर याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल दीड वर्षांपासून तो फरार होता. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पंचवटीतील नेमाने बसस्थानकाजवळ वाहनांच्या व्यवहारावरून झालेल्या वादात संदेश काजळे यांच्यावर चॉपर, लोखंडी रॉड आणि बिअरच्या बाटल्यांनी हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर आरोपींनी त्यांना जबरदस्ती गाडीत बसवून त्र्यंबकेश्वरकडे नेलं आणि वाटेतच हत्या करून त्यांचे मृतदेह मोखाडा जंगलामध्ये जाळून पुरावा नष्ट केला होता. या प्रकरणात इतर चार आरोपींना आधीच अटक झाली होती. मात्र मुख्य आरोपी रणजित आहेर फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाला खास मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. या अनुषंगानं पथकाला माहिती मिळाली की रणजित आहेर येवला तालुक्यातील अंदरसूल परिसरातील पोल्ट्री फार्ममध्ये खोटी ओळख वापरून काम करत आहे. पोलिसांनी सापळा रचल्याची चाहूल लागताच तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी शिताफीनं पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. त्याला नाशिकमध्ये आणून पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आलेली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.